नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर. डायबेटीस आणि टेक टेक्नॉलॉजीमध्ये आज आपण इन्शुलिन पंपबद्दल चर्चा करत होतो. तर ह्या टेक्नॉलॉजीचा महत्त्वाचा फायदा असा आहे की ज्यावेळी आपण इंजेक्शन्स पेशंटना देतो त्यावेळी एक फिक्स प्रकारचं युनिट आपल्याला त्यांना द्यावं लागतं. मग ते फिक्स युनिट दिलं की कधीकधी त्याचा त्यामुळं पेशंटची शुगर एकदम अप होती किंवा डाऊन होती, त्रास होतो. तर एकदा आपण इंजेक्शन दिलं की ते एक एक प्रकारचा सुटलेला बाण आहे, तो परत आपण घेऊ शकत नाही. तर त्यामुळं त्या पेशंटना इंजेक्शनचा रिॲक्शन किंवा इंजेक्शनमुळं प्रॉपर शुगर मेंटेन राहायला भरपूरदा अडथळा येतो. तर अशा पेशंटसाठी हे पंप हे वरदान आहे, कारण त्यामध्ये आपल्याला दर पाच मिनटाला, दर दहा मिनटाला, दर तासाला शुगर इन्शुलिनचा डोस हा कमी जास्त ठेवता येतो आणि जशी पेशंटची गरज आहे त्या पद्धतीने इन्शुलिनचा डोस हा ॲडजस्ट करता येतो, जेणेकरून त्यांना त्यांची शुगर एकदम डाऊन होऊन त्यांना शुगर लो झाल्यामुळे एकदम जास्त त्रास होणं, अंधारी येणं किंवा घाम येणं अशा प्रकारची लक्षणं येण्यापासून आपण टाळू शकतो. धन्यवाद.